या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.
सोलापूरकरांच्या विमानसेवेविषयीच्या तीव्र भावना केंद्रीय स्तरावर पोहोचवा, सोलापूर विकास मंचने घेतली जिल्हाधिकारी यांची भेट. सोलापूर. सोलापूर विमानतळाच्या दीर्घकाळ प्रलंबित परिस्थितीमुळे सोलापूरमधील नागरिक, व्यापारी आणि उद्योजकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या नाराजीचा आवाज सोलापूर विकास मंचाच्या नेतृत्वाखाली नुकत्याच झालेल्या निदर्शनांमधून स्पष्टपणे उमटला. सोलापूर विकास मंचाचे प्रतिनिधी केतन शहा, घनश्याम दायमा, रुपाली निंबाळकर, सुनील दुसल, लक्ष्मीकांत दंडी, सुहास भोसले, मनोज क्षीरसागर आणि विजय कुंदन जाधव यांनी जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी सोलापूर प्रवासी विमानसेवेतील सर्व अडथळे तत्काळ दूर करण्यासाठी ठोस पावले उचलण्याची मागणीही केली. प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले की विमानतळाची उपेक्षा झाल्याने सोलापूरचा विकास ठप्प झाला आहे. कृषी, उद्योग, व्यवसाय आणि व्यापार यावर मोठा परिणाम झाला असून सोलापूरचा आर्थिक विकास अडचणीत सापडला आहे. सोलापूर विकास मंचच्या प्रतिनिधींनी इशारा दिला की जर विमानतळाच्या कामकाजात आणखी उशीर झाला तर शहरातील नागरिक आणि संघटना उग्र आंदोलन करतील. यावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सर्व अडथळे तातडीने दूर करण्यासाठी आणि विमानतळ प्रकल्प वेगाने पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे आश्वासन दिले. दरम्यान, सोलापूर विकास मंचच्या 30 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या आंदोलनाची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोमवारी 6 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली आहे. या यशस्वी प्रयत्नामुळे सोलापूर विकास मंचने सोलापूरकरांचे प्रश्न थेट राज्य आणि केंद्र सरकारपर्यंत पोहोचवले आहेत.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.